नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला जया एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते, ज्यामुळे अनेक समस्या या आपल्या दूर होतात. हिंदू धर्मामध्ये एकादशीला खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. जया एकादशी ही आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार तर या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय केल्याने आपल्याला त्याचा बराचसा फायदा होतो. आपल्या बऱ्याचशा अडचणी या कमी होतात आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचीही कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. आणि म्हणूनच एकादशीला जया एकादशीला आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या सर्व अडचणी अडथळे हे दूर होऊन आपल्या सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळेल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील गरिबी आणि दरिद्री संपेल. तर हा उपाय कसा करावा तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर सात फेब्रुवारीला म्हणजेच आज संध्याकाळी रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांनी एकादशीची तिथी ही सुरू होणार असून ती आठ फेब्रुवारीला रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार हे व्रत आपण आठ फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. तुळशी ही भगवान विष्णूंची खूप प्रिय आहे आणि त्याशिवाय भगवान विष्णू यांची पूजा ही कधीच पूर्ण होत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते त्या घरामध्ये वास्तुदोषाचा प्रभाव राहत नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. त्यामुळेच तुळशी संबंधित उ उपाय काही आपल्याला या जया एकादशीच्या दिवशी करायचे आहे. तर हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे. त्यानंतर स्नान करून आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि त्यानंतर देवघरातील आपली रोजची देवपूजा करायची आहे. त्यानंसोबतच भगवान विष्णूंची किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत त्यानंतर त्यांची स्थापना करायची आहे. भगवान विष्णूंच्या किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला गंध लावायचा आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करायची आहे, धूपदीप लावायचा आहे, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. आणि त्यासोबतच भगवान विष्णूंच्या ज्याही सेवा तुम्हाला करायला जमतील तर त्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. त्यासोबतच भगवान विष्णूंची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. तर तुळशीची पूजा ही तुळशीला या दिवशी स्पर्श करायचा नाही, तर दुरूनच आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या आयुष्यातील अनेक असलेल्या समस्या अडचणी या एका व्रताने दूर होतात, ज्यामध्ये आपल्याला असलेले प्रखर पितृदोष एकादशीच्या प्रभावामुळे हळूहळू नष्ट होतात. पण व्रत करणे प्रत्येकालाच शक्य होत नाही. त्यामुळे या दिवशी काही छोटे छोटे उपाय आणि सेवा करूनही आपण आपल्या आयुष्यातील समस्या, अडचणी, संकट हे दूर करू शकतो. जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असेल किंवा कोणत्याही कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये अपयशा अपयशाचा आपल्याला सतत सामना करावा लागत असेल, खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा फार काळ टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होत असेल, घरामध्ये वास्तुदोष आहे आणि त्यामुळे घरामध्ये सतत छोट्या गोष्ट छोट्या छोट्या गोष्टींवरनं वादविवाद होत असतात, भांडणं होत असतात आणि कोणाचंही कोणासोबत घरामध्ये पटत नाही. घरातील व्यक्ती या वारंवार आजारी पडतात आणि त्यांच्या आजारपणामध्येच तुमच्या घरामध्ये आलेला सर्व पैसा हा निघून जातो. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. तर बघा, लक्ष्मी ही खूप चंचल आहे आणि तिला टिकवून ठेवायचं असेल तर काही विशिष्ट तिथीवर आपण काही साधे सोपे उपाय हे करावे. तर बघा, पैश लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपातच नाही तर सुख समृद्धी यांच्या स्वरूपात याच्या सो स्वरूपात देखील आपल्या घरामध्ये नांदत असते आणि तिला भगवान विष्णूंची सेवा ही अत्यंत प्रिय आहे. तर एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. कारण तुळस ही भगवान विष्णूंची खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच आपण तुळशी संबंधित जर हा उपाय केला तर नक्कीच माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. आणि त्यासाठीच आपल्याला या जया एकादशीला हा तुळशी संबंधित उपाय आपल्याला करायचा आहे. तर एकादशीला आपण तुळशीला स्पर्श करत नाही किंवा जल अर्पण करत नाही. मग कोणती वस्तू आपण या दिवशी तुळशीला अर्पण करू शकतो? तर या दिवशी तुळशी मातेची पूजा, सेवा, उपासना करावी. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षता घ्यायच्या आहेत. त्यासोबतच एक मातीची पंती देखील आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पंतीमध्ये दोन वातींची एक वात आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. तर त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला ही पंती ठेवायची आहे. त्यासोबतच आपल्याला तुळशीला अर्पण करण्यासाठी सिंदूर आणि लाल ओढणी तर ही देखील आपल्याला घ्यायची आहे. यासोबतच लाल पिवळा धागा, ज्यालाच आपण कलाव्याचा धागा असे देखील म्हणतो, तर तो देखील घ्यायचा आहे आणि तो आपल्याला तुळशीला स्पर्श न होऊ देताच आपल्याला तो तुळशीच्या बुडाशी आपल्याला बांधायचा आहे. तुळशीची आपल्याला दुरूनच पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे आणि जी लाल ओढणी घेतलेली आहे तर ती देखील आपल्याला तुळशीच्या मुळापाशी ठेवायची आहे. त्यानंतर धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे आणि यासोबतच तुळशीला आपल्याला अकरा प्रदक्षिणा देखील घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. कनकधारा स्तोत्रमचं पठण करत असताना बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही सेवा करायची आहे. यासोबतच हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही केला तरीही चालेल. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही उद्या जया एकादशीच्या दिवशी तुम्ही हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा, ज्यामुळे माता लक्ष्मी सोबतच भगवान विष्णूंची ही कृपादृष्टी तुमच्या तुमच्यावर राहील आणि तुमच्या ज्या काही अडचणी, संकट, जे काही अडथळे असतील तर ते सर्व दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.